नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच जबरदस्त आणि खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, पाचवी नवोदय असू द्या, आठवी स्कॉलरशिप असू द्या, आठवी एन एम एस स्कॉलरशिप असू द्या, चौथी स्कॉलरशिप असू द्या किंवा आठवी स्कॉलरशिप असू द्या किंवा पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, कोणते कोणतेही स्पर्धा परीक्षा देणारा विद्यार्थी असू द्या, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आजचा खूपच महत्त्वपूर्ण राहणार आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की दिलेल्या प्रश्नामधील कोणत्याही संख्येचं घनमूळ जे आहे ते घनमूळ पाच सेकंदामध्ये कशा प्रकारे काढायचं त्याची आयडिया आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया आपली जबरदस्त आयडिया घनमूळ काढण्याची. पाच सेकंदामध्ये कोणत्याही संख्ये दिलेल्या संख्येचं घनमूळ पाच सेकंदामध्ये कशा प्रकारे काढायचं ते आज आपण पाहणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन जादुई तक्ते तुम्हाला दिसत आहेत. हे दोन तक्ते तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे आहेत. लक्षात ठेवण्यासारखे यामध्ये काही नाही, फक्त दोनच अंकाचं या ठिकाणी तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे. आणि या आयडियासाठी तुम्हाला एक पासून दहा पर्यंतचे घन फक्त पाठ असायला पाहिजे. एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार. फक्त इथपर्यंत तुम्हाला घन पाठ असायला पाहिजेत संख्यांचे. त्यावेळेस तुम्हाला कोणते दिलेल्या प्रश्नातील कोणत्याही संख्येचं घनमूळ पाच सेकंदाच्या आत तुम्हाला काढता येईल आणि परीक्षेमध्ये तुम्हाला हे प्रश्न लवकरात लवकर सोडवल्यामुळे या प्रश्नाची जी वेळ असते ती वेळ तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाला देता येते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लिहिलेलं आहे मी, प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर झिरो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ एवढ्यापैकी एक अंक असेल, एवढ्यापैकीच असणार नाही, दुसरा कोणता अंक असू शकत नाही. झिरो पासून नऊ पर्यंतच कुठल्याही संख्येच्या एकक स्थानी एवढ्यापैकीच अंक असणार आहे. मग त्यावेळेस उत्तराच्या एकक स्थानी कोणता अंक आहे येतो ते या ठिकाणी या दुसऱ्या तक्त्यामध्ये दिलेलं आहे. प्रश्नातील संख्येच्या एकक स्थानी वरचे अंक असतील तर उत्तराच्या एकक स्थानी हे खाली दिलेले अंक असतील. जर प्रश्नाच्या एकक स्थानी झिरो असेल तर उत्तराच्या पण एकक स्थानी झिरोच येणार. जर प्रश्नाच्या एकक स्थानी जर एक असेल तर उत्तराच्या एकक स्थानी एकच येणार. परंतु हे लक्षात ठेवा, दोन अंक जर प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी दोन हा अंक असेल तर उत्तरामध्ये एकक स्थानी आठ हा अंक येणार. त्यानंतर प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी तीन जर अंक असेल तर उत्तरामध्ये एकक स्थानी सात अंक येणार. या दोनाचाच फक्त पाठ करायचा आहे. चारच्या एकक स्थानी चार, उत्तराच्या पण एकक स्थानी चार, पाच असेल पाच, सहा असेल सहाच. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, सात असेल तर तीन आणि आठ असेल तर दोन. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, दोन असेल तर आठ आणि तीन असेल तर सात. फक्त उलट हेच अंक या ठिकाणी उलट झालेले आहेत. दोन तीन, खाली दोन तीन आठ सात, अशा प्रकारे फक्त दोन आणि तीनच फक्त लक्षात ठेवायचं आहे. पाच सेकंदामध्ये या ठिकाणी आपल्याला कोणत्याही संख्येचं घनमूळ या ठिकाणी काढता येते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा पहिलं उदाहरण दिलेलं आहे.
एकोणचाळीस हजार तीनशे चार या संख्येचं घनमूळ आपल्याला काढायचं आहे. तर बघा या ठिकाणी एकक स्थानी कोणता अंक आहे? चार अंक आहे. प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? चार आहे. मग उत्तरामध्ये उत्तरामध्ये आपल्याला कोणता अंक लिहायचा आहे? जर चार असेल तर चारच, एकक स्थानी म्हणालो मी, नीट लक्ष द्या, एकक स्थानी चार हा अंक लिहायचा आहे. मग आता काय करायचं आहे बघा, एकक, दशक आणि शतक तीन अंक सोडून द्यायचे आहेत, तीन अंक सोडून द्यायचे आहेत. नीट लक्ष देऊन बघा, नाहीतर आयडिया केली आणि खड्ड्यात गेली. लक्ष देऊन बघा, तीन अंक या ठिकाणी सोडून द्यायचे आहेत. बाकी राहिले किती? एकोणचाळीस राहिले. मग आता एकोणचाळीस मधून कोणत्या संख्येचा घन वजा करता येतो? या ठिकाणी एक पासून दहा पर्यंतचे घन मी लिहिलेले आहेत. मग या ठिकाणी एकोणचाळीस मधून मग सर्वात मोठ्या संख्येचा कोणता घन वजा करता येतो? एकोणचाळीस मधून चौसष्ट वजा करता येतात का? येत नाहीत. एकोणचाळीस मधून सत्तावीस वजा करता येतात का? हो येतात. मग मोठ्यात मोठे जी संख्या आहे या ठिकाणी सत्तावीस आहे. चौसष्ट एकोणचाळीस मधून वजा करता येत नाहीत म्हणून आपल्याला चौसष्ट जमणार नाही. या ठिकाणी सत्तावीस वजा करता येतात. मग सत्तावीस कोणत्या संख्येचा घन आहे? तीनचा घन आहे. मग या ठिकाणी तीन हा अंक येणार. तर या ठिकाणी बघा, घन म्हणजे काय असतो? कोणत्याही संख्येचा घन म्हणजे त्या संख्येचा तीन वेळेस गुणाकार केलेला असतो. चौतीस गुणुले चौतीस गुणुले चौतीस केल्यानंतर एकोणचाळीस हजार तीनशे चार हा अंक येतो. मग या ठिकाणी एकोणचाळीस हजार तीनशे चार या संख्येचं घनमूळ किती आहे? चौतीस आहे. या ठिकाणी लक्ष द्या, काय केलंय आपण? एकक स्थानचा संख काय केलंय आपण? एकक स्थानी चार आहे म्हणून एकक स्थानी चार लिहिलं, परत तीन अंक सोडून दिले आणि राहिलं काय? एकोणचाळीस. एकोणचाळीस मधून या ठिकाणी आपल्याला सत्तावीस वजा करता येतात. सत्तावीस कितीचा घन आहे? तीनचा घन आहे, म्हणून या ठिकाणी तीन लिहिलेला आहे. चला बघा या ठिकाणी दुसरं उदाहरण, एक दोन तीन चार सोडून दिल्यानंतर तुम्हाला ही आयडिया एकदम चांगल्या प्रकारे आणि तुमची प्रॅक्टिस पण होऊन जाईल. चला या ठिकाणी एक लाख दहा हजार पाचशे ब्याण्णव या संख्येचं घनमूळ आपल्याला काढायचं आहे. फक्त चार ते पाच सेकंद लागतात. एकदा जर तुम्ही प्रॅक्टिस केली, कोणत्याही संख्येचं तुम्ही कॅल्क्युलेटरमध्ये काय करायचा, तीन वेळेस गुणाकार करायचा आणि तीन वेळेस गुणाकार करून ती संख्या अशा प्रकारे लिहायची आणि तुम्ही घरी प्रॅक्टिस करायची. एक दहा बारा संख्येची तुम्ही प्रॅक्टिस केली की तुम्हाला कोणतंही गणित चार ते पाच सेकंदामध्ये येऊन जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एकक स्थानचा अंक कोणता आहे? दोन आहे. प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी दोन आहे, म्हणून उत्तरात आपल्याला एकक स्थानी आठ लिहायचे आहेत. लक्षात ठेवा, एकक स्थानी कोणता अंक लिहायचा आहे? आठ हा अंक लिहायचा आहे. परत एकक दशक शतक तीन अंक सोडून द्यायचे आहेत.
तीन अंक सोडून द्यायचे, राहिले किती? एकशे दहा. मग एकशे दहा मधून या ठिकाणी कोणती संख्या वजा करता येते? या ठिकाणची इकडच्या बाजूला जी घन घनसंख्या दिलेली आहेत त्या घनसंख्यामधून कोणती संख्या वजा करता येते? मोठीत मोठी एकशे दहा मधून एकशे पंचवीस वजा करता येत नाहीत. एकशे दहा मधून एकशे पंचवीस वजा करता येत नाहीत, चौसष्ट वजा करता येतात. मग चौसष्ट कोणत्या संख्येचा घन आहे? चारचा आहे, म्हणून या ठिकाणी चार हा अंक लिहायचा. या ठिकाणी अठ्ठेचाळीस गुणुले अठ्ठेचाळीस गुणुले अठ्ठेचाळीस तीन वेळेस या संख्येचा गुणाकार केल्यानंतर एक लाख दहा हजार पाचशे ब्याण्णव ही संख्या तयार होते. आणि हे घनमुळात दिलेलं आहे. एक लाख दहा हजार पाचशे ब्याण्णवचं घनमूळ कोणतं आहे? अठ्ठेचाळीस आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण आहे पस्तीस हजार नऊशे सदोतीस या संख्येचा आपल्याला घनमूळ विचारलेला आहे. बघा, प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? सात अंक आहे. मग एकक स्थानी प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर सात अंक असेल तर उत्तरामध्ये आपल्याला तीन अंक लिहायचा आहे. उत्तरामध्ये आपल्याला तीन अंक लिहायचा आहे. परत आपल्याला तीन अंक सोडून द्या, एकक दशक शतक हे तीन अंक सोडून द्यायचे. राहिले काय? पस्तीस राहिलं. मग पस्तीस मधून इकडचा कोणता अंक वजा करता येतो? एक, आठ, सत्तावीस, चौसष्ट, एकशे पंचवीस ही जी घन दिलेली आहेत एवढ्यापैकी कोणती संख्या वजा करता येते? पस्तीस मधून चौसष्ट वजा करता येतात का? येत नाहीत. या ठिकाणी पस्तीस मधून सत्तावीस वजा करता येतात. सत्तावीस कोणत्या संख्येचा घन आहे? तीनचा आहे, म्हणून या ठिकाणी तीन लिहायचे. तेहतीस गुणुले तेहतीस गुणुले तेहतीस असं तीन वेळेस गुणाकार केल्यानंतर पस्तीस हजार नऊशे सदोतीस येतात. आणि पस्तीस हजार नऊशे सदोतीस या संख्येचं घनमूळ आहे तेहतीस. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण आपण पाहू. त्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. मी हा व्हिडिओ मुरुड तालुका जिल्हा लातूर या ठिकाणाहून बनवत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण पाहू आपण. दोन लाख अडतीस हजार तीनशे अठ्ठावीस चे घनमूळ काढा. या ठिकाणी बघा, एकक स्थानी प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी आठ अंक आहे, म्हणून उत्तरामध्ये काय लिहायचं मग? जर प्रश्नात दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी आठ असेल तर दोन, दोन, फक्त दोनच संख्येचं पाठ करायचं आपल्याला. दोनचं आणि तीनचं पाठ केलं की बाकी एकच्या एक, चारचं चार, पाचचं पाच, सहाचं सहा, फक्त दोनच संख्येचं पाठ करायचं. दोन असेल तर आठ आणि तीन असेल तर सात, सात असेल तर तीन, आठ असेल तर दोन. फक्त ह्या दोनच संख्येचा आपल्याला पाठ करायचा आहे. या ठिकाणी बघा, एकक स्थानी आठ आहे म्हणून उत्तराच्या एकक स्थानी दोन. या ठिकाणी तीन अंक सोडून द्या, एकक दशक शतक तीन अंक सोडून द्या. दोनशे अडतीस मधून कुठून? दोनशे अडतीस मधून कोणती संख्या या ठिकाणी वजा करता येते आपल्याला ते पाहायचं आहे. बघा दोन तीन दोनशे अडोतीस मधून दोनशे सोळा वजा करता येतात, तीनशे त्रेचाळीस वजा करता येतात का? येत नाहीत. दोनशे अडोतीस मधून दोनशे सोळा ही संख्या वजा करता येते. दोनशे सोळा कोणत्या संख्येचा घन आहे? सहाचा घन आहे, म्हणून या ठिकाणी सहा अंक लिहायचा. या ठिकाणी उत्तर आलेलं आहे बासष्ट. घनमूळ किती आलेलं आहे? बासष्ट. बासष्ट गुणिले बासष्ट गुणिले बासष्ट असं तीन वेळेस गुणाकार केल्यानंतर या ठिकाणी दोन लाख अडोतीस हजार तीनशे अठ्ठावीस ही संख्या मिळते आणि या संख्येचं घनमूळ किती आहे? बासष्ट आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाच नंबरचं उदाहरण बघू. तीन लाख एकोणनव्वद हजार सतरा या संख्येचं घनमूळ. हे अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, पाचवी नवोदयमध्ये विचारतात, पाचवी स्कॉलरशिपमध्ये विचारतात. यावर्षी चौथी आणि सातवीला सुद्धा स्कॉलरशिपची परीक्षा आहे. पाचवी आणि आठवीच्या मुलांना सुद्धा स्कॉलरशिपची परीक्षा आहे. तसेच तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या विद्यार्थी मित्रांनो, त्या परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आठवी एन एम एस स्कॉलरशिपमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यावेळेस आपल्याला हे पाच सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एकक स्थानी सात हा अंक आहे. एकक स्थानी जर सात अंक असेल तर उत्तराच्या एकक स्थानी तीन लिहायचे आहेत. त्यासाठी आपल्याला एक पासून दहा पर्यंतचे घनपाठ असायला पाहिजेत. मग एकक स्थानी तीन लिहिलं, परत आपल्याला तीन अंक सोडून द्यायचे आहेत. एकक, दशक, शतक, तीन अंक सोडून दिले. तीनशे एकोणनव्वद मधून कुठून? तीनशे एकोणनव्वद मधून या ठिकाणचा कोणता अंक वजा करता येतो? पाचशे बारा वजा करता येतात का? येत नाहीत. तीनशे त्रेचाळीस वजा करता येतात का? येतात. तीनशे त्रेचाळीस वजा करता येतात. तीनशे एकोणनव्वद मधून तीनशे त्रेचाळीस वजा करता येतात. म्हणून तीनशे त्रेचाळीस कितीचा घन आहे? सातचा घन आहे. म्हणून या ठिकाणी त्र्याहत्तर उत्तर आलेलं आहे. त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर तीन वेळेस गुणाकार केल्यानंतर तीन लाख एकोणनव्वद हजार सतरा हा संख्या मिळते. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुढचं उदाहरण आहे <clears throat> सहा लाख चौदा हजार एकशे पंचवीस या संख्येचे घनमूळ काढा. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा एकक स्थानी कोणता अंक आहे? पाच अंक आहे, म्हणून पाचच लिहायचं. एकक स्थानी पाच असले की पाचच लिहायचं. मग तीन अंक सोडून द्या. सहाशे चौदा मधून सहाशे चौदा मधून आपल्याला या ठिकाणी कोणता अंक वजा करता येतो? या ठिकाणी बघा पाचशे बारा आणि सातशे एकोणतीस आहे. सातशे एकोणतीस वजा करता येतात का? येत नाहीत. या ठिकाणी पाचशे बारा ही संख्या या ठिकाणी आपल्याला सहाशे चौदा मधून वजा करता येते. मग पाचशे बारा कितीचा घन आहे? आठचा घन आहे, म्हणून या ठिकाणी आठ ही संख्या लिहितात.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो पंच्याऐंशी गुणिले पंच्याऐंशी गुणिले पंच्याऐंशी असं तीन वेळेस गुणाकार केल्यानंतर सहा लाख चौदा हजार एकशे पंचावी पंच्याऐंशी ही संख्या मिळते आणि सहा लाख चौदा हजार एकशे पंचवीसचा घनमूळ आहे पंच्याऐंशी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही घनमूळ काढण्याची आयडिया? फक्त पाच सेकंदामध्ये तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर फक्त पाच सेकंदामध्ये कोणत्याही संख्येचं, प्रश्नात दिलेल्या कोणत्याही संख्येचं तुम्ही घनमूळ पाच सेकंदामध्ये काढू शकता. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला Agnipankh Classes Murud या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.